आज अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेतली आणि केंद्रीय अर्थसंकल्पावर आपली प्रतिक्रिया दिली. हा अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने एक मजबूत पाऊल आहे, असे त्यांनी सांगितले. चला पाहूया पत्रकार परिषदेत काय म्हटले पालकमंत्री बावनकुळे.
केंद्र सरकारच्या माध्यमातून 2025-26 या वित्तीय वर्षाकरता केंद्रीय बजेट मांडण्यात आलं. आमच्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजी यांनी साधारणतः अत्यंत महत्त्वाचा फोकस मध्यमवर्गीयांना करातून सवलत, शहरी विकास, ग्रामविकास, मायनिंग, वित्तीय क्षेत्र असतील त्या वित्तीय क्षेत्रामध्ये आणि विजेच्या क्षेत्रामध्ये 12 तास जे आपल्याकडे जे ऊन आहे, आपल्याकडे उन्हाळा आहे, आपल्याकडे दिवसभर ऊन असतं, या 12 तास असलेल्या उन्हेचा वापर करून सोलर प्रकल्पाच्या माध्यमातून या देशामध्ये मोठी वीज तयार करणे आणि अनेक नियामक व्यवस्था सुधारणा करणे, यामध्ये खास करून या विषयावर फोकस करून आणि जी वित्तीय तूट आहे आज 4.9%, हे वित्तीय तूट 4.4% पर्यंत आणण्याकरता ज्या पद्धतीचा योजनाबद्ध पद्धतीने हा बजेट मांडला, या बजेटमध्ये साधारण जर विचार केला, मी आपल्याला पूर्ण प्रत देणार आहे. खरं तर विकासाला गती देणारं, सर्वसमावेशक विकास प्रदान करणारं, आपल्याकडे सर्व विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये भारताची अर्थव्यवस्था ही जगातल्या पहिल्या 3 मध्ये येईल या पद्धतीचं योजनाबद्ध पद्धतीने मांडणी, पुढील 5 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये बेरोजगाराला रोजगार निर्मिती क्षेत्र तयार करणे, दर्जेदार शिक्षण देणे, व्यापक आरोग्य सेवा देणे आणि याकरता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर हॉस्पिटलायझेशन करणे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एज्युकेशनच्या वेगवेगळ्या संस्था त्या ठिकाणी प्रपोज करणे आणि मध्यमवर्गीयाला बळ देणारं बजेट या ठिकाणी मांडण्यात आलं. खरं तर आपली जी मध्यमवर्गीयांना जी इन्कम टॅक्सची लिमिट होती, ही लिमिट वाढवून आता ही जी लिमिट आहे, ही इन्कम टॅक्स जे सर्वसाधारण व्यक्तीला भरावं लागतं ते 12 लाख रुपयापर्यंत आता इन्कम टॅक्स फ्री करण्यात आलं. म्हणजे 12 लक्ष रुपये कमवणाऱ्या व्यक्तीला इन्कम टॅक्स भरण्याची गरज नाहीये. असं महत्वाचं पाऊल हे केंद्र सरकारने उचललं. त्यामुळे बाजारपेठ ही आता मोठ्या प्रमाणावर वर जाईल, त्यातून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सर्वच क्षेत्रामध्ये याचा एक मोठा फायदा होईल. टीडीएसची मर्यादा ज्येष्ठ नागरिकांकरता जे टीडीएस भरावं लागतं ते 50,000हून 1 लाख केली. घर भाड्यातील जे टीडीएस मर्यादा आहे, घर भाडं आपण देतो, त्यात 2.40 लाख वरून 6 लाख केली. आता अपडेटेड रिटर्न जे आहे आता 4 वर्षात फाईल करता येईल. अशा अनेक त्या ठिकाणी 18 लाखापर्यंत उत्पन्नावर 70,000ची सूट आहे. 25 लाखाच्या उत्पन्नावर 1,20,000ची सूट आहे. टीडीएस जमा करण्याची मर्यादा 7 लाखावरनं 10 लाख रुपये केली आहे. महिलांकरता विचार केला तर 2 कोटी रुपयाच्या मध्यम मुदतीचं कर्ज हे नव्याने पुन्हा लघुउद्योजक महिलांना देण्यात येणार आहे. महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण आणि 11 बाबीच्या सुधारणा, 11 बाबी महिलांकरता या बजेटमध्ये आल्या आहे. पर्यटन व विमान वाहतुकाकरता मोठ्या प्रमाणावर उडान योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी देशामध्ये येणार आहे. विमा क्षेत्रामधल्या अनेक तरतुदी या ठिकाणी केल्या. खेलो इंडियाचं चांगभलं हाही एक त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. खरं तर राष्ट्रीय प्रशिक्षण शिबिर जे क्रीडा प्राधिकरण आहे ते 815 कोटीवर 830 कोटीची वाढ झाली. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी केंद्रीय बजेटमध्ये आल्या आहेत. आता महाराष्ट्राला काय मिळालं तर महाराष्ट्राला मेट्रोच्या जाळ्याकरता 1255 कोटी मिळाले. त्या ठिकाणी इकॉनॉमिक क्लस्टर करता 1094 कोटी रुपये मिळाले. ग्रामीण जे जोड सुधार प्रकल्प आहे त्याला 683 कोटी मिळाले. ॲग्री बिझनेस नेटवर्क करता 596 कोटी मिळाले. नद्याच्या सुधारणाकरता 295 कोटी मिळाले.
मुठा नदीच्या करता 229 कोटी मिळाले. आपल्या उपसा सिंचन योजना ज्या आहेत त्याकरता 186 कोटी रुपयाचं बजेट झालं. आणि सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्र सरकार ज्या ज्या प्रकल्पाकरता, म्हणजे अमरावतीमधले प्रकल्प असतील, नागपूरमध्ये प्रकल्प असतील, या प्रकल्पाला जे 50 वर्षाचं बिनव्याजी कर्ज, म्हणजे एखादा प्रकल्प महाराष्ट्रात अमरावती करायचा असेल त्या प्रकल्पाला बिनव्याजी 50 वर्षापर्यंत बिनव्याजी कर्जाचे त्या ठिकाणी योजना, म्हणजे केंद्र सरकारकडे जेवढा कर्ज तुम्ही मागाल ते 50 वर्षापर्यंत बिनव्याजी राहील. याकरताही मोठी आता आपापल्या जिल्ह्याला पुढाकार घ्यावा लागेल आणि प्रकल्प त्या ठिकाणी आणावा लागेल. कापसाच्या करता त्या ठिकाणी 55,000 हेक्टर जी लागवड होते त्या कापसावरही सुद्धा आता मोठ्या प्रमाणावर प्रक्रिया होणार आहे. केवळ कापसावर कापडच नाही तर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी संरक्षण डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये जे काही व्यवस्था लागतात, डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये काही गोष्टी ज्या बनवण्याकरता लागतात त्यात कापसाचा मोठा वापर होणार आहे. अमरावतीमध्ये सुद्धा आता आपण केंद्र सरकारकडनं जे प्रकल्प चालू आहे, आता राज्याकडनं प्रकल्प मी बघणार आहे, पण केंद्र सरकारकडनं ज्या महत्वाचे प्रकल्प सुरू होणार आहेत त्याकरताही मोठा अनाऊन्समेंट त्या ठिकाणी झालं आणि त्याकरताही आता आपल्याला PM मित्रा पार्क जो आहे तो 12 देशामध्ये PM मित्रा पार्क होणार आहे, देशातले 12, त्यातलं एक अमरावतीमध्ये हा प्रपोज आहे, त्याच्यात मोठा फायदा होणार आहे. अमरावतीमध्ये एअरपोर्टची आपली जे न्यू बिल्डिंग आहे ते उद्घाटनावर आहे. अजून त्याला पुढे टाटा फ्लाईंग स्कॉट्स, टाटा फ्लाईंग जी कंपनी येते आहे ती ट्रेनिंग कंपनी आहे, ती ट्रेनिंग कंपनी तर देशातली सर्वोत्कृष्ट अमरावतीमध्ये येते आहे. फ्लाईंग जो क्लब होतो आहे त्यातून मोठ्या प्रमाणावर पायलट निर्मिती करणे आणि सोबतच त्या ठिकाणी उद्याच्या काळात जे काही मानव संसाधन आहे एअरलाईनमध्ये ते संसाधन अमरावतीमध्ये मानव संसाधनाचं त्या ठिकाणी ट्रेनिंग होणे याकरताही मोठं काम होणार आहे. हे मोठी शाळा स्कूल येत आहे, देशातली मोठी स्कूल येणार आहे, त्याकरताही काम सुरू झालं आहे. मेळघाटला तुम्हाला माहिती आहे तो स्कायवॉकचा प्रकल्प आहे, तो जगातला देशातला सर्वोत्कृष्ट प्रकल्प करतो आहे, त्याकरता 1.5 वर्ष वेळ लागेल, त्याला आता केंद्र सरकार राज्य सरकारकडनं पैसा हा उपलब्ध या बजेटमध्ये झाला आहे. निम्न पिढी रिव्हरचाही प्रकल्प त्याला केंद्र सरकारचंही पाठबळ मिळत आहे, त्याकरता आपण पुढे जातो आहे. अशा आता अमरावतीमध्ये मी काही प्रकल्प डिझाईन करणार आहे ते केंद्र सरकारकडनं त्यालाही तुम्ही जे काही मागणी कराल ते प्रकल्प आम्ही केंद्र सरकारच्या बजेटमध्ये प्रस्तावित करणार आहोत.
आम्ही या ठिकाणी मागे डीपीसीची बैठक घेतली. 650 कोटी रुपये डीपीसीला मागितले आहे, कारण आता 475 कोटीच आहे, कारण एका वेळी मोठी वाढ करता येत नाही. पण आताच आमची बजेटची बैठक झाली. मी माननीय मुख्यमंत्री आणि अजितदादाशी बोलून 650 कोटी रुपये जनरल प्लान, 150 कोटीचा TSP plan, 100 कोटीचा किमान SCP plan, म्हणजे 850-900 कोटी टोटल या अमरावतीमध्ये जे छोटे छोटे आहे, आता महत्वाचे विषय असतात. जसं आता अमरावतीमधल्या शाळा मी बघितल्या की नागपूरमधल्या सर्व शाळा डिजिटलाइज झाल्या आहेत. म्हणजे सरकारी शाळेमध्ये ऍडमिशनचा रेट वाढला पाहिजे. ग्रामीण भागातल्या शाळा इतक्या चांगल्या केल्या पाहिजे की तिथे प्रायव्हेट शाळा सोडून जिल्हा परिषद शाळेमध्ये लोक विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाले पाहिजे, कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये ऍडमिशन झाले पाहिजे. अशा शाळा आपल्याला डीपीसीच्या माध्यमातून करता आल्या पाहिजे. उद्या अमरावती शहराचं CCTV surveillance हे असं असलं पाहिजे की ऍडव्हान्स AI base असलं पाहिजे. म्हणजे आरोपीने काही कुठली घटना केली तर एक तो आरोपी अमरावतीच्या बाहेर निघण्यापूर्वीच अटक झाला पाहिजे, त्याची ओळख झाली पाहिजे, किती मोठा गुन्हा केला तरी. याकरता अमरावती शहराला CCTV surveillance आणि अमरावती जिल्ह्यातल्या जेवढ्या नगरपालिका आहे त्या नगरपालिकेमध्ये सुद्धा CCTV surveillance असे जे छोटे छोटे कामं आहेत, खूप सिमेंट रोड केले, खूप त्या ठिकाणी गल्ल्या गुल्ल्या सिमेंट रोड करताय, त्यापेक्षा हे जे महत्वाचे रोजच्या जीवनाशी संबंधित विषय आहेत, हेल्थ इश्यूज आहे महत्वाचे, म्हणजे आज मेळघाटमधले हेल्थ इश्यू, त्यावर जास्त पैसे खर्च झाले पाहिजे, एज्युकेशनवर पैसा खर्च झाला पाहिजे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटनावर पैसा खर्च झाला पाहिजे, अमरावती जिल्ह्याची एकंदरीत कॅपॅसिटी वाढली पाहिजे. याकरताही आम्ही प्रकल्प तयार करतो आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी मला शब्द दिला आहे की अमरावती जिल्ह्याकरता जे जे काही बजेट जे जे विभाग मागतील, आज मी कॉर्पोरेशनची बैठक घेतो आहे, आज मी इरिगेशनची बैठक घेतो आहे, वॉटर सप्लायची बैठक घेतो आहे, आणि मी पुढच्या काळात प्रत्येक कार्यालयात जाऊन त्या कार्यालयात बसून त्या कार्यालयाच्या परिस्थिती काय आहे ती तपासणार आहे. एकत्र न बोलवता त्या त्या कार्यालयात मी प्रवास करणार आहे आणि त्यांच्याकडे एकंदरीत बजेटची काय परिस्थिती आहे, केंद्राकडनं काय बजेट पाहिजे, राज्याकडनं काय बजेट पाहिजे, कुठल्या योजना थांबलेल्या आहे, आमच्या सर्व लोकप्रतिनिधी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी बसून अमरावती जिल्ह्यातल्या जे ज्या काही मागण्या असतील त्या पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. मला वाटतं केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पूर्ण कॉपी माननीय शिवराय कुलकर्णी आपल्याला देतील आणि त्यामध्ये ज्या तरतुदी झाल्या आहेत एकंदरीत ज्या शेतकऱ्याकरता, शेतमजुराकरता, आमच्या लाडक्या बहिणीकरता, शेतकरी लाडक्या भावाकरता, मेळघाटातील दुर्गम भागाकरता ज्या ज्या या ठिकाणी आपल्याला तरतुदी आहेत, या तरतुदी आपण सर्वांनी क्रीडा स्पोर्टपासून तर त्या ठिकाणी फाईव्ह क्लबपर्यंत, एज्युकेशन स्कूलपासून तर वैद्यकीय सेवापर्यंत या आपण आपल्या वर्तमानपत्रातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आम्हाला मदत करावी. कारण ह्या जर योजना लोकांना माहीत झाल्या तर जे काही स्टार्टअप करणारे मुलं आहेत, स्टार्टअप करणारे लघुउद्योजक आहेत, त्यांना सुद्धा काय फॅसिलिटी आहे, मध्यमवर्गीयांना काय फॅसिलिटी आहे, या सर्व गोष्टी समाजापर्यंत गेल्या पाहिजे. याकरता ही pressconference आहे. आपल्याला माझी विनंती आहे की केंद्राने राज्याला काय दिलं, राज्याने अमरावतीला काय दिलं, सर्वसाधारण अमरावती करता करता एकंदरीत काय राज्यातून मिळणार, शेतकऱ्याकरता शेतमजुराकरता काय मिळणार. स्पेसिफिक असं डिझाईन नसतं की अमरावतीला केंद्र सरकार राज्याला देतं आणि राज्य हे मग अमरावतीला पाठवतं. यामुळं आम्ही सर्व जे लोकप्रतिनिधी आहे, केंद्राच्या बजेटमधनं राज्याच्या बजेटमधून जास्तीत जास्त अमरावतीला आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वांनी या आपल्या ज्या तरतुदी आहेत आणि जे जे केंद्र सरकारची, माननीय मोदी सरकारची भूमिका आहे एकंदरीत विकासाची, त्याबद्दल आपण सर्वांनी हे आपल्या वर्तमानपत्रात देऊन काही लेखही लिहिता येईल, त्यावर चांगले लेखही लिहिले तर शिवराय वगैरे आपल्याला ह्या संपदेबद्दल माहिती येतील, डिटेल अमाऊंटची काय काय होणार आहे. तर मला वाटतं आपण सर्वांनी याच्याकरता प्रसिद्धीकरता सर्वांनी कृपया आपल्याला विनंती आहे की आपण थोडा याच्यामध्ये समाजापर्यंत हा विषय न्यावा.
पालकमंत्री बावनकुळे यांनी केंद्रीय अर्थसंकल्पाचा गौरव करताना ग्रामीण आणि शहरी विकास, मध्यमवर्गीयांना कसर सवलती, SMME आणि कृषी क्षेत्रासाठी दिले गेलेल्या प्राधान्यावर भर दिला. अर्थसंकल्प देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी नवा मार्ग खुला करणार आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.